स्मार्ट गृहिणींना उपयोगात येतील अशा काही महत्त्वपूर्ण टिप्स आज आपण बघणार आहोत. या टिप्स वापरून तुमची बरीचशी कामं सोपे होतील. टिप नंबर एक बघूया. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये रोज सकाळी सफरचंद खाण्यामुळे तुमचे वजन कमी होण्यास मदत होते. सफरचंदामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, त्यात पाण्याचेही भरपूर प्रमाणात प्रमाण असते. हे खाल्ल्यामुळे भूक अजिबात लागत नाही. टिप नंबर दोन बघूया. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बऱ्याच महिलांना मासिक पाळीचा खूप त्रास असतो. मासिक पाळी नियमित येत नसेल तर पुदिन्याच्या पानांचा चहा नक्की घ्यावा. टिप नंबर तीन, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बाहेरून आल्यावर खूप जणांना सवय असते की एका श्वासामध्ये पूर्ण पाणी पितात. असं न करता पाणी घोटघोट करून प्यावे. टिप नंबर चार बघूया. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तुमचे ओठ खूप काळे पडले असतील तर गुलाबाच्या पाकळ्यांनी आपल्या ओठांवर मसाज करावी. असं केल्यानंतर जी काळवंडलेली ओठावरची लेअर असते ती नाहीशी होते. टिप नंबर पाच बघूया. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये चेहऱ्यावर ग्लो आणण्यासाठी बेसन पीठ, तांदूळाचे पीठ, कॉफी पावडर, हळद, कच्चे दूध याचा एक लेप तयार करावा. चेहऱ्यावर वीस मिनिटां लावून ठेवावा, त्यानंतर चेहरा धुवावा. टिप नंबर सहा बघूया. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बऱ्याच लोकांना वीकनेस खूप येत असते, एकदम थकल्यासारखे वाटते. अशा लोकांनी आपल्या आहारामध्ये खजूर अवश्य खावे. खजूर खाल्ल्याने शारीरिक कमजोरी दूर होते. टिप नंबर सात बघूया. केस दाटसर होण्यासाठी आणि केसातील कोंडा कायमचा नाहीसा करण्यासाठी आंबट दही किंवा ताक यामध्ये बेसन पीठ मिक्स करून केसांना दहा ते पंधरा मिनिटं मुळांशी लावून ठेवावे, त्यानंतर केस धुवावे. टिप नंबर आठ, कच्चा लसूण खाल्ल्यामुळे आपले हृदय हे खूप चांगले राहते, शरीरातील ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहतं. यामुळे कच्चा लसूण आपल्या आहारात नक्की घ्या. टिप नंबर नऊ बघूया. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये उसाच्या रसामध्ये आल्याचा रस हा अवश्य मिसळून घ्या आणि यामुळे शरीराची कमजोरी दूर होऊन शरीरामध्ये होणारी जी उष्णता असते ती कमी करण्यास मदत होते. टिप नंबर दहा बघूया. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये एकशे आठ प्रकारचे आजार हे फक्त ॲल्युमिनियमची भांडी वापरल्यानेच होतात. आजही आपण हीच भांडी सर्रास वापरतो. ब्रिटिश लोक आपल्या कैद्यांना शारीरिक त्रास किंवा शारीरिक आजार व्हावा म्हणून ही भांडी वापरायची. टिप नंबर अकरा बघूया. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बऱ्याच स्त्रियांना कंबरदुखीचा किंवा थकवा जाणवत असेल तर मूठभर शेंगदाणे भिजवून नियमित खा, हाडे मजबूत होऊन अशक्तपणा दूर होतो.
टिप नंबर बारा बघूया. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये भूक लागत नसेल तर गरम पाणीमध्ये काळी मिरी, लिंबाचा रस आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून हे मिसळून पिल्याने भूक वाढते. टिप नंबर तेरा बघूया. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये नाकातून रक्त येण्याची समस्या ही खूप जास्त असल्यास दोन केळी, दूध आणि साखर हे एकत्र करून आठवडाभर नियमित खाल्ल्याने नाकातून अजिबात रक्त येणार नाही. टिप नंबर चौदा बघूया. उन्हाळ्याच्या दिवसात अंगावर घामोळ्या येत असतील तर आंघोळीच्या पाण्यामध्ये लिंबाचा रस आणि कडुलिंबाची पाने उकळलेलं पाणी थोडं घेऊन आंघोळ करावी. टिप नंबर पंधरा बघूया. बीटचा वापर तुम्ही तुमच्या आहारामध्ये नियमित करा किंवा त्याचा रस घ्या. असं केल्याने तुमचे केस मजबूत होतील. बीटरूट रक्त वाढवण्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. टिप नंबर सोळा बघूया. तळलेल्या अन्नाचे सेवन तुम्ही कमीत कमी करा. यामुळे तुमचे वजन नियंत्रणात राहील आणि ॲसिडिटीचा अजिबात त्रास होणार नाही. टिप नंबर सतरा बघूया. गाजराचा रस आणि मध हे एकत्र करून पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि डोळ्याची दृष्टी तीक्ष्ण होते. यामुळे गाजराचा रस आणि मध हे नक्की आपल्या आहारात उन्हाळ्याच्या दिवसामध्ये घ्या. टिप नंबर अठरा बघूया. शुगर कंट्रोलमध्ये राहण्यासाठी तुम्ही तुमच्या आहारामध्ये शेवग्याच्या शेंगांचा वापर जास्तीत जास्त करा. यामुळे शुगर कंट्रोलमध्ये राहते. टिप नंबर एकोणीस बघूया. जास्त भात खाल्ल्याने वजन वाढते आणि शुगरचा त्रास वाढतो. त्यामुळे तुम्हाला जर शुगरचा त्रास असेल तर आजच आहारातील भात बंद करावा. टिप नंबर वीस बघूया. किडनी शुद्ध करण्यासाठी टरबूजाचा रस आणि कोथिंबिरीचा रस हा समप्रमाणात एकत्र करून पिल्यास किडनी स्वच्छ होते. टिप नंबर एकवीस बघूया. टोमॅटो खाल्ल्याने किंवा टोमॅटोचा रस पिल्याने केसांच्या सर्व समस्या दूर होतात. तसेच टोमॅटो सूप पिल्याने वजन कमी होते. डोळे आणि त्वचेसाठी टोमॅटो हा खूपच फायदेशीर असते. टिप नंबर बावीस बघूया. कंबरदुखीचा त्रास हा खूप होत असेल तर खोबरेल तेलामध्ये थोडासा कापूर टाकून मिक्स करा व नंतर दुखत असलेल्या ठिकाणी मालिश करा. यामुळे आराम मिळेल. तुम्हाला आजच्या टिप्स महत्त्वपूर्ण वाटल्या असतील तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व जास्तीत जास्त जणांना शेअर करा. मनापासून तुमचे व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.